नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर भीषण अपघात. आयशर टेम्पोने दिली अज्ञात वाहनाला धडक, चालक गंभीर तर एक जण किरकोळ जखमी. महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर व मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया सुरू. पदवीधर नागरिकांनी मतदार नोंदणी करावी, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे आवाहन. रत्नागिरीच्या संगमेश्वरमधील पार्थ केतन ब्रीद याला दहावी परीक्षेत शंभर टक्के गुण. पार्थ ब्रीद कोकण बोर्डामध्ये रत्नागिरीत ठरलाय अव्वल. आणि नवी मुंबई बाजारपेठेत भाजीपाल्यांची आवक कमी, दरात वाढ झाल्याने गृहिणींचे बजेट कोलमडले. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज सकाळी एका आयशर टेम्पोने समोरील अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात टेम्पो चालक अडकून जखमी झाला होता. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे जाणारा हा आयशर टेम्पो बोरघाटात खोपोली एक्झिट जवळ आला असता समोरील अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या टेम्पोच्या केबिनमध्ये चालक अडकून भीषण अपघात झालाय, तर क्लीनर किरकोळ जखमी झालाय. या अपघाताची माहिती मिळताच बोरघाट वाहतूक पोलीस, I R B यंत्रणा, पेट्रोलिंग, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जवान, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सदस्य, लोकमान्य हॉस्पिटलची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल होत टेम्पोमधील अडकलेल्या चालकाला बाहेर काढून त्याला पुढील उपचारासाठी एम जी एम येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर अपघातग्रस्त टेम्पो बाजूला घेऊन एक्सप्रेसवेवरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. मुंबई गोवा महामार्गावर खेड भरणे नाका येथे नवीन गतिरोधक टाकल्यामुळे चालकाचं बाईकवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात घडल्याची घटना घडली. चालक जितेंद्र दिलीप कुडाळकर वय चौतीस राहणार सावर्डे हे खेडवरून रत्नागिरीच्या दिशेने जात असताना त्यांचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडलाय. या घटनेची माहिती खेड भरणे नाका ब्रिजखाली उभ्या असणाऱ्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या रुग्णवाहिकेला मिळाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी पोहोचून मोटरसायकलस्वार जितेंद्र कुडाळकर यांना प्रथम उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. तर या घटनेनंतर महामार्गावरील गतिरोधक पूर्णपणे काढून टाकण्यात आलेत.
नवी मुंबईतील उरण कोपरोली नाक्यावर गुप्ता सँडविच आणि ज्यूस सेंटरच्या दुकानात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली. या स्फोटाची तीव्रता एवढी होती की दुकानाचं छप्पर हवेत उडालंय, मात्र दुकानदार थोडक्यात बचावलाय. या घटनेची माहिती काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस तथा रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य महेंद्र ठाकूर यांनी अग्निशमन दलाच्या जवानांना दिली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याचं समजतंय. भारत निवडणूक आयोगाच्या प्रसिद्धीपत्रकानुसार महाराष्ट्र विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर व मुंबई शिक्षक मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून जास्तीत जास्त पदवीधर नागरिकांनी विहित मुदतीत मतदार नोंदणी करावी असं आवाहन उपायुक्त कोकण विभाग तथा सहनिवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी केलंय.
मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाचा निवडणूक कर कार्यक्रम माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक चोवीस मे एकोणीसशे चोवीसच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे प्रसिद्ध केलेला आहे. या कार्यक्रमान्वये निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस आहे. अर्थात एकतीस मे दोन हजार चोवीसपासून नॉमिनेशन ॲक्सेप्ट केले जातील. ही नॉमिनेशन विभागीय आयुक्त कार्यालयात पहिला मजला समिती सभागृह इथे ॲक्सेप्ट केली जातील. सात तारखेपर्यंत अकरा ते तीन याच कालावधीमध्ये ही नॉमिनेशन्स ॲक्सेप्ट केले जातील. नॉमिनेशन पत्राची जी छाननी आहे, स्क्रुटिनी आहे, ती दहा जून दोन हजार चोवीस सोमवारी सकाळी अकरापासून ती संपेपर्यंत चालू राहील. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम वेळ बारा जून दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. जर यानंतर निवडणूक झाली तर मतदान दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीसला सकाळी आठ ते चार या कालावधीमध्ये घेतलं जाईल. मतमोजणीचा दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजल्यापासून आहे. आगरी कोळी भवन या ठिकाणी, सांस्कृतिक भवन जे आपलं आहे नेरूळचं, त्या ठिकाणी मतमोजणी केली जाईल. निवडणूक प्रक्रिया पार करण्याचा दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं आचारसंहिता सुरू करण्यात आलेली आहे. विभागीय स्तर तसेच सातही जिल्हे या ठिकाणी नियंत्रण कक्ष चोवीस गुणिले सात म्हणजे चोवीस तास सुरू करण्यात आलेले आहे. फ्लाईंग स्क्वॉड, स्टॅटिक स्क्वॉड, भरारी पथकं, स्थायी पथकं यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. प्रत्येक तालुका स्तरावर एक व्हिडिओग्राफी पथक नेमण्यात आलेलं आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या प्रचारसभा होती, जी मेळावे होती, त्या ठिकाणी हे व्हिडिओ पथक जाऊन त्याचं शूटिंग करेल, रेकॉर्ड ठेवेल. या निवडणुकीचे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माननीय विभागीय आयुक्त कोकण विभाग हे काम पाहतील. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्या त्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि सामान्य शाखेचे उपायुक्त कोकण विभागाचे हे काम बघतील.
कडाक्याचे ऊन आणि त्यात अवकाळी पावसाचा फटका बसल्यामुळे सध्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एपीएमसी बाजारात भाजीपाला मार्केटमध्ये आवक कमी झाली असून भाज्यांचे दर हे चांगलेच वाढले आहेत. भाजीपाल्यांच्या दरात वाढ झाल्यामुळे गृहिणींचे बजेट मात्र कोलमडलेले पाहायला मिळते. अवकाळी पावसामुळे अनेक शेतातील मालांचं नुकसान झालंय, तर दुसरीकडे कडाक्याच्या उन्हाने भाज्या खराब होऊ लागल्यात. सध्या आवक कमी, त्यात आलेला भाजीपाला उन्हाने खराब होत असल्यामुळे दर वाढले आहेत. घाऊक बाजारापेक्षा किरकोळ बाजारात दर हे दुपटीने वाढलेले पाहायला मिळत आहेत. जोपर्यंत उन्हाचा कडक पारा असाच आहे तोपर्यंत भाजीपाल्यांचे दर असेच चढे राहणार असल्याचं व्यापारी वर्गाकडून सांगितलं जाते.
भाजी खूप महाग झालेली आहे, ती परवडत नाही आहे आम्हाला घ्यायला. आमच्यासारख्या मध्यमवर्गीय माणसांना ती भाजी घेणं खूप कठीण झालेलं आहे. घर खर्च आणि भाजीचा खर्च हे आम्हाला परवडत नाही आहे. भाजीचा भाव कमी करावा ही विनंती करते.
भाजी का पाल्याची आवक सरासरीपेक्षा ही कमी झालेली आहे, घटलेली आहे. याचं प्रामुख्याने कारण म्हणता येईल की वाढणारा उन्हाळा, टेम्परेचर जे वाढलेले चाळीस चव्वेचाळीस ठिकाणी आणि काही ठिकाणी अवकाळी पाऊस होत आहे, त्यामुळं हातातोंडाशी आलेलं पीक किंवा भाजीपाला हे अवकाळी पावसामुळे नष्ट झालेलं आहे. ग्राहकांचा हे कसं आहे, भाजीपाला हे जीवनावश्यक वस्तू आहे, त्यामुळं ग्राहक हे येतच राहतं. आणि ग्राहकांना एक दुसरा एक बाजू अशी आहे की उन्हाळ्यामुळे किंवा ज्या सुट्ट्या लागल्यामुळे काही ग्राहक हे बाहेर पण गेलेले आहेत, त्यामुळं आवक जरी कमी जरी असली तरी ग्राहकांची इथे खरेदीदारांची संख्या रोडावलेली आहे, आवकही कमी. आवक ज्या वेळेला कमी असते त्यावेळेला साहजिकच बाजारभाव वाढले जातात. बाजार वाढले तर फायदा हा शेतकऱ्यांनाच होतो, आलं का लक्षात? आणि ह्या बाजारामध्ये आता शासनाचं धोरण बदललेलं आहे, त्यामुळं इथे आम्ही स्वतः व्यापारी शेतकऱ्यांकडनं ही खरेदी माल मागवतो.
रायगडच्या तळा तालुक्यातील मौजे रहाटाड कोळीवाडा येथे राधाकृष्ण मंदिर शताब्दी महोत्सवी वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक सत्तावीस मे व मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे असे दोन दिवस या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राधाकृष्ण मंदिराच्या वर्धापन दिनाचे यावर्षी शंभरावे वर्ष असल्याने रहाटाड कोळीवाडा ग्रामस्थ व मुंबई मंडळातर्फे दैदिप्यमान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवासाठी मुंबईकर मंडळ मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित राहिले होते. दुपारी साडेतीन वाजण्याच्या दरम्यान गावातून राधाकृष्ण प्रतिमेची पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत गावातील नागरिकांसह महिला वर्गाने बेंजोच्या तालावर ठेका धरला होता. शिस्तबद्ध पद्धतीने पालखी मिरवणूक संपूर्ण गावातून फिरवण्यात आली.
तसेच यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम देखील पार पडले, ज्यामध्ये अभिषेक, श्री सत्यनारायणाची महापूजा, भजन, कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रमांचा समावेश होता. या कार्यक्रमाप्रसंगी रहाटाड कोळीवाडा ग्रामस्थ, महिला व मुंबईकर मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील देवरुख नजीक साडवली येथील रहिवासी व कैलासवासी सौ मीनाताई ठाकरे साडवली विद्यालयाचा विद्यार्थी पार्थ केतन ब्रीद याने दहावी परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवत घवघवीत यश संपादन केले. तो कोकण बोर्डामध्ये रत्नागिरीमध्ये प्रथम आला असून परीक्षा झाल्यानंतर त्याने आपल्याला किती मार्क मिळतील याचं आधीच गणित मांडलं होतं आणि त्याचप्रमाणे एक विषय वगळता पाच विषयात त्याने मांडलेल्या अंदाजाप्रमाणेच मार्क पटकावलेत. आपल्या यशाचं गमक उलगडल्यानंतर पार्थ केतन ब्रीदने आपल्याला एरोनॉटिकल इंजिनियर व्हायचं असल्याचं सांगितले.
नमस्कार, मी पार्थ केतन ब्रीद, राहणार साडवली आणि मी कैसव मीनाताई ठाकरे माध्यमिक विद्यालय साडवली या शाळेत शिकत होतो. आणि इयत्ता दहावीची जी नुकतीच परीक्षा झाली आहे त्याचा आज रिझल्ट लागला आहे आणि त्यात मला शंभर टक्के मिळाले आहेत. या यशामागे खरं तर माझे आई, वडील, शिक्षक, स संस्था, आमची शिक्षण प्रबोधन प्रसारक शिक्षण संस्था साडवली आणि आमचे संस्थाध्यक्ष माने साहेब, तसेच आमचे क्लासच्या मॅडम डोंगरे मॅडम, या सर्वांचा मोठा वाटा होता या यशामागे. खरं तर या यशासाठी प्रयत्न मी काय केले ते सांगायचे झाले तर स्वतःहून मी कधी अभ्यासासाठी असं दहा दहा तास किंवा पंधरा पंधरा तास अभ्यास कधीच केला नाही, तर स्वतःचं मनोरंजन सांभाळून, स्वतःचा विरंगुळा सांभाळून मी अभ्यास केला. आणि सर्वप्रथम मी अभ्यास करताना माझा एक टार्गेट सेट केलं होतं की मला किती टक्के पाहिजेत आणि मी त्यासाठी कोणते प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यानंतर मी कसा अभ्यास करावा हे मी माझं माझं ठरवलं होतं. आणि शिक्षक, शाळा, क्लासेस यांच्याशिवाय मी स्वतःच्या अभ्यासावरती जास्त भर दिला, कारण शाळा, शिक्षक, क्लासेसमध्ये तर अभ्यास होतच असतो, स्वतःचा अभ्यास आपला थोडा जास्त व्हायला पाहिजे म्हणून सेल्फ नोट्स, स्वतःचा अभ्यास स्वतः करणं याच्यावरती मी जास्त फोकस केला होता आणि म्हणून हे यश मिळालं आहे मला. आणि मला असं वाटतं की माझ्याप्रमाणेच इतर सगळ्या विद्यान विद्यार्थ्यांनीही आपला अभ्यास आपण करण्यावरती जास्त फोकस करावा. शाळा, शिक्षक हे तर तुमच्याकडून करून घेतीलच, त्याचबरोबर स्वतःचा अभ्यास स्वतः जास्त करायला हवा. जसं मी माझं टार्गेट सेट केलं होतं की हे जे मी टार्गेट सेट केलं होतं की मला एवढे एवढे मार्क पाहिजेत प्रत्येक विषयात, तर तसं प्रत्येकाने टार्गेट सेट करा आणि ते माझ्या बोर्डच्या मार्कलिस्टवरती मला हवं आहे असं सारखं मनात ठेवा, मग ते यश तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि माझं एक गोल आहे की मला I I टीलाच ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तिथेच मला एक चांगला इंजिनियर व्हायचं आहे. तर असंच प्रत्येकाने आपलं गोल ठरवावं आणि मी जशी त्याच्यासाठी एकदम मेहनत घेणार आहे आणि मी खूप कष्ट करणार आहे तशी प्रत्येकाने करावी असं मला वाटतं.
आता माझ्या मुलाने दहावीच्या परीक्षेत शंभर टक्के गुण मिळवून कोकण विभागात प्रथम आला आहे. याचा सार्थ अभिमान एक वडील म्हणून आहे आणि त्याच्या शाळेतील शिक्षक म्हणून सुद्धा आहे.
दहावीत तो शिकत असताना त्याच्याकडून आम्ही शिक्षकांनी ज्या ज्या अपेक्षा ठेवल्या होत्या त्या त्याने यशस्वीरित्या पूर्ण केल्या. सगळ्याच उत्तम वक्तृत्व, उत्तम नेतृत्व, विविध कला जोपासत आणि अभ्यास सांभाळत हे यश त्याने मिळवले, त्याबद्दल खरोखर त्याचं कौतुक आहेच. त्याच्या या यशामध्ये आई वडील म्हणून आमचा सहभाग असेल, पण त्याहीपेक्षा आमच्या शाळेतील सर्व शिक्षक जे त्यांना शिकवणारे आहेत त्यांचा मोठा वाटा आहे. त्याचबरोबर ज्या शाळेमध्ये तो शिकला ती प्रबोधन शिक्षण प्रसारक संस्था, त्याचे संस्थाध्यक्ष माननीय श्री रवींद्रजी माने साहेब, सर्व संस्था पदाधिकारी आणि त्याचे सर्व सहकारी या सगळ्यांचं सहकार्य त्याला लाभलेलं आहे आणि त्यातून त्याने हे यश मिळवलेलं आहे. पुनश्च एकदा त्याच्या मेहनतीसाठी आणि त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.